दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयात सन 1975च्या SSC 11वीच्या विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात पार पडला. विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर औक्षण करून आणि गुलाब पुष्प देऊन माजी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या मेळाव्यात जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. शाळेतील मस्ती, एकत्रित अभ्यास, शिक्षकांचा वचक, क्रीडा स्पर्धा, स्नेहसंमेलनातील सांस्कृतिक कार्यक्रम तसेच शिक्षकांनी दिलेली शिक्षा या सगळ्या आठवणींवर गप्पांचा रंगतदार कार्यक्रम रंगला. गप्पांच्या ओघात सर्वजण आपल्या शालेय जीवनात हरवून गेले. त्यावेळी आपल्यात नसलेल्या मित्रांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
विद्यार्थी म्हणणं म्हणजे आम्हाला घाम फुटतोय, हे विद्यार्थी असू शकतात काय? आमच्यासारखे ज्यांचे केस पांढरे होऊ लागलेले आहेत, ज्यांना लेकीबाळी मोठ्या झाल्यात, लग्नकार्य झाले, नातू झाले, नाती झाल्या, सुनबाई आल्या, म्हणजे सिनियर मोस्ट असे अवस्थेतले हे विद्यार्थी पाहताना जुन्या काळाकडे वळलो, पाठीमागे जाऊन पाहिलं की 58, 59, 60, 61चा काळ की त्या माझ्यावर एक प्रसंग असा आला, नाना अशाच एका कार्यक्रमाला आमच्या विद्यार्थ्यांनी कोळपेवाडीच्या बोलवलं. की म्हणजे मी 64 साली नोकरी लागलेला माणूस, माझं शिक्षण फारसं नव्हतं, हे बाहेरून शिकलेला माणूस आहे. साधारणपणे काय घरातली माहिती स्वतःची सांगू नये म्हणून मी बऱ्याच लोकांना माहीत नाही. मला कॉलेज, बाबांनो बहिणींनो, मला कॉलेज कशाला म्हणतात माहीत नव्हतं, पण कर्मवीर अण्णांच्या आशीर्वादाने रयत शिक्षण संस्थेच्या घटनेनुसार प्राध्यापकाचा इंटरव्ह्यू घेण्याची संधी मला प्राप्त झाली.
या मेळाव्याला रयत शिक्षण संस्थेचे माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य बापूसाहेब वडजे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यालयाचे माजी chairman Shankarrao Kathe, chairman Shankar Nana Wagh, vice chairman Madhukar Ghumare, sarpanch Subhash Nehere, sarpanch Harshal Kathe, Yogesh Bhau Tidke, शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप लोणारी, उपशिक्षक शरद गडा, शिक्षक वृंद आणि 1975च्या बॅचचे सर्व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.